नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहोत मका कापण्यासाठी, कुट्टी करून ठेवण्याची आहे शेळ्यांसाठी. आत्ता वाजत आठ. मी कापत आहे मका आणि आहो वाहत आहेत मक्याचे वजे. मका वाहून थेट आपल्या घरी न्यायची आहे. घरी नेल्याच्या नंतर मग कुट्टी मशीनने कुट्टी करून बॅगा भरून ठेवायच्या आहेत. कशी आहे मग मका कमेंटमध्ये नक्की सांगा. आता अजून एवढी राहिली कापायची आणि इकडे पण आहे आणि घरी पण आहे अजून मका कापायची आणि एवढी कापून झालेली आहे बऱ्यापैकी. चला तर मग कापून झाल्यानंतर भेटूया. बाय. श्री स्वामी समर्थ.